नमस्कार, Thane Live मध्ये सर्व प्रेक्षकांचं अगदी मनापासून स्वागत. आनंद आश्रमच्या बाहेर आपण सध्या आहोत आणि माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांच्या वादग्रस्त वक्तव्याच्या नंतर आपण बघू शकतो युवा सेनेच्या माध्यमातून भर पावसामध्ये आपण बघू शकतो हे आंदोलन सुरू असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी वादग्रस्त वक्तव्य काल केलं होतं आणि या वक्तव्याच्या निषेधार्थ आपण बघू शकतो युवा सेनेचे कार्याध्यक्ष पूर्वेश सरनाईक यांच्या नेतृत्वात आपण बघू शकतो निदर्शने जे आहे ते ठाण्याच्या आनंद आश्रमच्या बाहेर करताना आपल्याला पाहायला मिळतं. युवा सेनेचे सगळे पदाधिकारी आपल्याला पाहायला मिळतात. महत्वाचं म्हणजे युवा सेनेचे कार्याध्यक्ष पूर्वेश सरनाईक यांच्या नेतृत्वात हे आंदोलन सुरू असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं.
गणेशजी,
छत्री दे द्या.
गणेशजी हा पकडा. सर, अ, हिंदू अ, सनातन टेरर, हिंदू टेरर अशा प्रकारचं वक्तव्य पृथ्वीराज चव्हाण यांनी केलेलं आहे. महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री राहिलेले आहेत, मात्र आता त्यांनी अशा प्रकारचं वक्तव्य करणं कितपत योग्य आहे? युवा सेनेने आता आंदोलन छेडलेलं आहे.
आज युवा सेनेच्या माध्यमातून संपूर्ण राज्यामध्ये आज राज्याचे पूर्व मुख्यमंत्री सन्माननीय पृथ्वीराज चव्हाण साहेब यांनी केलेल्या वक्तव्याच्या निषेधार्थ युवा सेना आक्रमक होऊन आज आंदोलन करत आहे. मला आज एवढंच सांगायचं आहे की अतिरेकी, टेररिझम हे जे शब्द आहेत हे फक्त आणि फक्त पाकिस्तानींसाठी आहे. आज आपल्या देशामध्ये ज्या पद्धतीनं आदरणीय देशाचे प्रधानमंत्री सन्माननीय नरेंद्र मोदी साहेब तसेच गृहमंत्री अमित शाह साहेब आणि या महाराष्ट्रामध्ये आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली जे सरकार चाललेलं आहे, आम्हाला त्या तिन्ही आमच्या नेत्यांवर सार्थ अभिमान आहे. आणि आज पावसाळी अधिवेशनच्या माध्यमातून आपण पाहत असाल की ऑपरेशन सिंदूरवर जी चर्चा होत आहे त्या प्रत्येक चर्चेवर काँग्रेसचे जे खासदार आहेत, विरोधी पक्षाचे जे खासदार आहेत ते प्रत्येक गोष्टीला विरोध करतायत. मला आज एवढंच सांगायचं की संपूर्ण युवा सेनांना आमच्या या देशाचे प्रधानमंत्री आणि आदरणीय गृहमंत्र्यांवर सार्थ अभिमान आहे आणि येणाऱ्या काळामध्ये जर असे वक्तव्य जर कुठला व्यक्ती करत असेल तर निश्चितपणे आम्ही त्या गोष्टीचा विरोध करू. आदरणीय पृथ्वीराज चव्हाण साहेब हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री राहिलेले आहेत आणि अशा व्यक्तीने हिंदू धर्माबद्दल, सनातन धर्माबद्दल जर अशा काही वक्तव्य करत असतील तर निश्चितपणे ते चुकीचे आहे. मी आपल्याला एवढंच सांगतो की माणूस कितीही मोठा असून द्या, कितीही छोटा असून द्या, जर हिंदू धर्माबद्दल जर कोणी या ठिकाणी अपशब्द वापरत असेल तर निश्चितपणे युवा सेना, शिवसेना त्या प्रत्येक अशा व्यक्तीचा या ठिकाणी निषेध करणार आहे.
सर, याआधी याआधी
वक्तव्य मागे घेण्यासाठी काय मागणी करणार का पृथ्वीराज
निश्चितपणे आम्ही आज युवा सेनेच्या माध्यमातून कराडमध्ये सुद्धा हा खूप मोठा एक जो आंदोलन आहे तिथे आम्ही केलेला आहे आणि आम्ही नक्कीच पृथ्वीराज चव्हाण साहेबांकडनं माफी ही निश्चितपणे अपेक्षित करत आहोत, हे सुद्धा आज या ठिकाणी मला आपल्याला सांगायचं.
सर, याआधी देखील राहुल गांधी असतील किंवा काँग्रेसचे अनेक नेते असतील सावरकरांबद्दल बोललेले आहेत, मात्र त्याबद्दलची माफी काँग्रेसने कधी मागितलेली नाही आहे. याबाबत काय?
मला असं वाटतं काँग्रेस पक्ष जो आहे तो अँटी इंडियन आहे. अँटी हिंदू म्हणणार नाही, परंतु अँटी इंडियन आहे. प्रत्येक धर्मावर, प्रत्येक व्यक्तीवर, प्रत्येक चांगल्या माणसावर टीका करण्याचं काम हे काँग्रेसला कळतंय. बाकी चांगल्या गोष्टींवर कधीच काँग्रेस चर्चा करत नाही. आणि राहुल गांधींबद्दल मला एवढंच सांगायचं की राहुल गांधींनी अशा कुठल्या तरी मुद्द्यांमध्ये न आलेलंच बरं आहे, कारण देशाचे प्रधानमंत्री म्हणून आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांकडे संपूर्ण देशाने जे नेतृत्व दिलेलं आहे ते नेतृत्व त्यांनी सिद्ध सुद्धा केलेलं आहे. आणि म्हणून अशा काँग्रेस म्हणजे आपल्या देशाच्या विरोधात असलेली ही जी काँग्रेसची जी भूमिका आहे ती निश्चितपणे चुकीची आहे, एवढं आज मला सांगायचं.
ठाकरे गटाकडनं या संदर्भात काय निषेध व्यक्त केला जाईल, काय अपेक्षा आहे का, काय वाटतं सनातन हिंदू धर्म?
फक्त ज्या ठिकाणी हिंदू धर्माच्या माध्यमातून आपल्याला पब्लिसिटी मिळू शकेल, लोकांची दिशाभूल करण्याची करायची वेळ येत असेल, त्यावेळेसच ठाकरे गट आक्रमक होत असतं. आज खऱ्या अर्थानं जर हिंदू धर्माचं रक्षण, हिंदू धर्माच्या पाठी पाठीशी जर कुठला पक्ष या संपूर्ण महाराष्ट्रात नव्हे तर संपूर्ण देशामध्ये जर चालत असेल तर ते हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख आदरणीय बाळासाहेब ठाकरे आणि धर्मवीर आनंद दिघे साहेबांची ही शिवसेना ही संपूर्ण महाराष्ट्रात आणि संपूर्ण देशाच्या हिंदू धर्माच्या पाठीशी असलेल्या लोकांच्या पाठीशी आहे.